पंढरपूरच्या दिशेने चाललेल्या आषाढी वारीच्या पवित्र मार्गावर श्री आढळेश्वर दिंडीने आपल्या भक्तिभावाने लक्ष वेधले आहे. संगमनेरमधील जवळके कडलग येथून निघालेल्या या दिंडीत एक विशेष आकर्षण ठरते, ते म्हणजे एक मांजर जी भक्तांबरोबरच वारी करत आहे. या मांजरीचे वैशिष्ट्य म्हणजे दररोज रात्री मुक्कामाच्या वेळी ती कीर्तन संपेपर्यंत पादुकांजवळ शांतपणे बसून हरिनाम ऐकते. वारकरी तिचं दर्शन घेतात, फोटो काढतात आणि तिला भक्तिभावाने पाहतात. ही अनोखी दिंडी राजश्रीताई कडलक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत पार पडत आहे. त्यांचा सर्व वारकऱ्यांवर मातेसारखा प्रेम असून ते सर्वांची काळजी घेतात. दिंडीमध्ये टप्प्याटप्प्याने भक्त सामील होत आहे आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात पंढरपूरकडे वाटचाल करत आहे. 7 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो वारकऱ्यांसह या भक्तिमय मांजरीचेही पंढरपुरात आगमन होणार आहे.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. महिला मंडळ आनंदाने या ठिकाणी सहभागी होऊन आनंद घेत आहेत. पाऊस आला, ऊन लागलं तरीही कुणाला कधीही काही वाटत नाहीये, कारण असं वाटतं की आमच्याबरोबर आता परमेश्वर आहे. त्याचं कारण मागे पुढे उभा आहे सांभाळीत आलिया घात निवाराया, अशा पद्धतीनं पाठीमागं पुढे आमच्या पुढे पाठीमागं स्वतः पांडुरंग परमात्मा असल्यामुळे आम्हाला सर्वांना त्यामध्ये कुठल्याही गोष्टीची इजा काही होत नाही.
माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे, बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायाचे नगर. अशा या पंढरपूरच्या नगरीमध्ये जातोय, पायीवारी करतोय, फार आनंद वाटतोय. आमच्या वारीमध्ये एक छोटासा मांजर पण आहे आणि विशेष गोष्ट म्हणजे असं, दोन पायाची माणसं तर वारी करतातच, पण चार पायाचं सुद्धा आता वारीला ते मांजर चाललंय. फार आनंदात, सुखात आणि फार समाधानामध्ये चालू आहे. भजनाचा आनंद घेत त्या पांडुरंगाच्या नामस्मरणात तल्लीन होत होत किती पाऊस आला, किती ऊन असलं, चालून चालून किती पाय दुखले तरी काहीच वाटत नाही, पण अतिशय सुखाने आनंदाने त्या पंढरपूरमध्ये जातोय. कारण ऐका पंढरीचे महिमान राऊळ येते तुके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. एवढं मोठा महिमा आहे त्या पंढरीचा. त्या मायबापाला भेटायला फार आनंद वाटतोय. रामकृष्ण हरी.
maharashtra TV 24 करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.